थंडीमध्ये अशा गरमागरम मटारच्या खुसखुशीत आणि अतिशय क्रिस्पी अशा चवदार कचोऱ्या आणि गरमागरम चहा कुणाला नको वाटेल. या मटारच्या कचोऱ्या अतिशय सोप्या पद्धतीने कशा करायच्या बघण्यासाठी माझी ही recipe पूर्ण शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा बरं पटकन. कचोरीच्या वरच्या आवरणासाठी इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. एक चमचा ओवा घालूयात. एका वाटीला दोन चमच्याप्रमाणे चार चमचे तेल मी यात घालते आणि हे तेल सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. आपली पारी अतिशय खुसखुशीत होण्यासाठी हे तेल पिठामध्ये मिसळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हे तेल सर्व पिठाला मैद्याला असं मिसळून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालत हा मैदा घट्ट असा मळून घ्यायचा. अशा पद्धतीने हा भिजवलेला मैदा थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया झाकून. कचोरीची पारी जशी महत्त्वाची तसं आतलं सारणसुद्धा खूप चवदार असलं पाहिजे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी भरून मटार घेतलेले आहेत. हे मटार मी फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे थोड्याशा गरम पाण्यातनं काढून घेतलेले आहेत दोन मिनटं. त्यामध्ये दोन तीन मिरच्यांचे तुकडे घातले, चार लसणाच्या कळ्या आणि थोडंसं आलं घालते. मटार थोडासा वातूळ असतो म्हणून त्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं घालतीये. आता हे सगळं मिक्सरमधनं काढून घेऊ. हे वाटण भरड असं काढायचं आहे, जाडसर. अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये एक दीड चमचा तेल टाकलंय. त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालतीये. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालतीये. हे तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यावर थोडासा हिंग घालूयात, थोडीशी हळद घालूयात. आता हे मिक्सरच्या भांड्यामधलं मटारचं मिश्रण वाटण आपण यामध्ये घालूयात कढईमध्ये. तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकता किंवा निम्म निम्म एक वाटी मैदा एक वाटी गव्हाची कणिक घेऊन सुद्धा याची पारी करू शकता. या मिश्रणामध्ये आपल्याला थोडंसं धणे जिरे पूड घालायची, थोडासा गरम मसाला घालायचा, चवीला एक चमचा आमचूर पावडर घालतीये. मिश्रणापुरतं मीठ घालूयात कारण पारीमध्ये पण मीठ आहे. आता हे सगळे मसाले मिसळून घेत हे मिश्रण परतून घेऊयात. आता आपलं हे मिश्रण परतून झालेलं आहे. यावर आपण छान कोथिंबीर घालूयात. अशा पद्धतीने आपलं हे कचोरीचं मिश्रण तयार झालं आहे. हे आपण थोडंसं थंड करून घेऊयात. तोवर आपला मैदा भिजलेला आहे, तो आपण पुन्हा मळून घेऊयात. आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्याची कचोरी बनवायची आहे. आता यातनं आपण एक पिठाचा गोळा घेऊयात.
कणकेचा हात घेऊन हा गोळ्याला वाटीसारखा आकार देऊयात आणि त्यामध्ये हे मटारचं मिश्रण भरूयात एक दोन चमचे. कचोरी मोठी करायची आहे तितकं हे मिश्रण भरायचं आणि याचं तोंड व्यवस्थित बंद करून हे असं कचोरी अशी दाबून थापून घ्यायची, लाटून घेतली तरी चालते. अशा पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या तयार करून घेऊयात. आता मुख्य गोष्ट आहे म्हणजे ती कचोरी तळायची. आपली कचोरी खुसखुशीत आणि क्रिस्पी होण्यासाठी कचोरीचं तळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे, पण हे तेल अतिशय कोमट असतानाच कचोऱ्या तळायच्या असतात. खूप तेल तापवू द्यायचं नाही आणि ह्याच्यामध्ये अलगद अशी कचोरी सोडायची आणि त्यांना निवांतपणे तळू द्यायचं तेलामध्ये. ही दुसरी पण कचोरी सोडते मी. थोडीशी तळून झाली की ह्याच्यावर तेल उडवत उडवत ही कचोरी तळायची. कचोरी तळून झाली की ती अलगद वर येते. हळूहळू तिचे शेडसुद्धा बदलतात. गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवरच कचोऱ्या सगळ्या तळायच्या आहेत. कचोऱ्या तळायला जरा वेळ लागतो, पण आपली कचोरी अतिशय खुसखुशीत, क्रिस्पी, खमंग अशी होते. हळूहळू कचोरीला रंग येतो, अशी ब्राऊन कलरची मग कचोरी होते आणि अशीच कचोरी खुसखुशीत झाली आहे असं कळतं आपल्याला. दोन्ही बाजूनी कचोरी अतिशय खमंग अशी खुसखुशीत तळून घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या कचोऱ्या मंद आचेवर छान तळून घ्यायच्या. आता कचोरी तळून झाली, यातच आपण दोन मिरच्या तळून घेऊ. कचोरीबरोबर तुम्ही आंबट गोड पाणी किंवा सॉस किंवा पुदिन्याची चटणी किंवा हिरवी मिरची खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये सगळीकडे हिरवागार छान ताजा मटार येतो आणि अशा वेळेस एकदा तरी मटारची कचोरी किंवा करंजी आपण करून बघावी. संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्याला हिवाळ्यामध्ये अशी गरम गरम कचोरी खूप छान लागते. मी तर केली आहे, तुम्हीही करून बघा. तुम्हाला माझी recipe नक्की आवडेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशा recipe सह. मस्त खा आणि स्वस्थ रहा.